शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद आहे, 8 महिने झाले, त्यामुळं सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई चालू आहे. काय आमदार म्हणून आपण काय करणार आहात?
उद्याच्याला दुष्काळ टंचाईची सांगोला तालुका आणि मतदारसंघाबद्दलची कलेक्टर साहेबांसोबत मीटिंग आहे. ती मीटिंग परवा दिवशी ठेवली होती. मी त्यांना सांगितलं VCवरती मीटिंगसाठी मी येण्यापेक्षा हा एकदम जिव्हाळ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तर मी सांगोल्याला वेळ काढून त्या ठिकाणी येतो आणि उद्याच्याला त्या ठिकाणी मीटिंग ठेवलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या 5 वर्षामध्ये त्या पाणीपुरवठा योजनेचा पाठपुरावा होणं गरजेचं होतं, पण ते काही कारणास्तव झालेलं नाही. मला याच्यात राजकारण करणं योग्य वाटत नाही, पण स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी ती योजना आणि ते पाणी पंढरपुरावरून सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या घशाची कोरड संपवण्यासाठी आणलेलं आहे आणि त्यांचाच नातू आणि त्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि ती माझी जबाबदारी. निश्चितपणे पुढच्या काही दिवसामध्ये पाणी आणि पाणी मिळालेलं आणि ती शिरभावी योजना चालू झालेली बातमी मी तुम्हाला फोन करून सांगेन.
महाराष्ट्र.